जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हाधिकारी यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत Online Process करताना जे काही अडचण येत आहे, ते लवकरात लवकर सोडवून मानधन लवकरात लवकर अदा करण्याबाबत निवेदन देण्यात आले आहे. श्रीसंत बागडेबाबा चॅरिटेबल ट्रस्ट, गोंधळेवाडी संचलित श्रीसंत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हभप तुकारामबाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नियुक्त विविध आस्थापनातील प्रशिक्षणार्थी यांना Online Process करताना वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होत असून याबाबतचे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नियुक्त विविध आस्थापनातील प्रशिक्षणातील यांना वेगवेगळ्या अडचणी येत असून त्यात, जसे मार्च दोन हजार पंचवीस अगोदरची मानधन बाकी असून अटेंडन्स अपलोड करण्याचे टॅब बंद करण्यात आले असल्याने आजतागायत मानधन भेटले नाही, तसेच Aadhaar status not verify, no data found, ज्यांचे वय पस्तीस वर्ष पूर्ण झाले त्यांचे प्रोफाईल अपडेट होत नाही, ओ टी पी येत नाही, पहिल्या आदेशामध्ये रुजू तारीख चुकीची आहे आदी अशा प्रकारची समस्या निर्माण होत आहे. समस्या लवकरात लवकर एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सोडवण्यात याव्यात, अन्यथा संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी एकत्रित येऊन नवापूर चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालय रस्त्यावर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल तसेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे अधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. यावेळी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे प्रशिक्षणार्थी, पदाधिकारी हे उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी निलेश वसावे. आमचे अ, महाराष्ट्राचे नेतृत्व नेतृत्व आदरणीय तुकाराम बाबा हे आज नंदुरबार येथे उपस्थित होते आणि बाबांना सांगितलं की बरेच असे प्रशिक्षणार्थ्यांचे प्रॉब्लेम आहे, पगारच्या संदर्भ म्हणा किंवा कायमस्वरूपी रोजगारच्या विषयावर आपण जे चालत आहे त्या प्रश्नाचे उत्तर व पगारच्या मुळीच जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी व डाटा not found आहे, ओ टी पीचे प्रॉब्लेम आहे किंवा जे पण प्रशिक्षणार्थ्यांना अ, आधारच्या ए, म्हणजे शेवटचा अंक चेंज झालेला आहे किंवा फोटो चेंज झाले, असे बरेच प्रॉब्लेम बाबांना सांगून दाखवले. अ, अ, धुळेला उपोषण जात असताना बाबांना विनंती केली की तुम्ही नंदुरबारला या आणि बरेचसे प्रॉब्लेम आहे त्यांना आयुक्त साहेबांना भेटा, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना भेटा, प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना भेटा व मु- अ, कलेक्टर मॅडमांना भेटून आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा बाबा, असं करून मग बाबा स्वतः आपल्या नंदुरबार जिल्ह्यात उपस्थित राहिले आणि बाबांच्या सहाय्याने व आमच्या आपल्या आपल्या प्रति अ, तालुका प्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधींच्या नियोजनाने आम्ही अ, कलेक्टर मॅडमांना, सी ओ साहेबांना व प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना व आरोग्य अधिकाऱ्यांना व सहाय्यक आयुक्त साहेबांना निवेदन दिले आहे की लवकरच सहाय्यक आयुक्त साहेबांनी पण सांगितले की बरेच आता काम आमचे जे पेंडिंगला होते ते क्लिअर करण्यात आले आहे. येणाऱ्या दहा दिवसाच्या आत कदाचित इथं तुमच्या शंभर टक्के तुमच्या डिपार्टमेंटचे पगार होऊन जातील. सी ओ साहेबांनी पण देखील सांगितलं आहे आणि सहाय्यक आयुक्त साहेबांनी सांगितलं आहे. बाबांच्या नेतृत्वात निवेदन दिले गेले आहे आणि ते निवेदनाच्या माध्यमातून नक्कीच या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटेल. धन्यवाद.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण पूर्ण महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आज नंदुरबार या जिल्ह्यामध्ये माननीय कलेक्टर साहेब, त्याचबरोबर माननीय शिवसाहेब आणि आस्थापनातील जे आयुक्त साहेब या तिघांची भेट घेतली आणि त्यांना आपण ज्या अनुषंगाने मागणी करतो की गेले सहा महिन्याचा कार्यकाळ, त्यानंतर पाच महिन्याचा कार्यकाळ या ठिकाणी पोरांचा पूर्ण होतो आणि पुढं अकरा महिन्यानंतर पुढं काय, या प्रश्नाच्या अनुषंगाने जर येणाऱ्या काळामध्ये जर या मुलांना योग्य न्याय भेटला नाही तर मग एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन ह्या भागामध्ये या माध्यमातून करण्यात येईल असाही इशारा या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ज्या अनुषंगाने जर बघितलं की आज अजून देखील पगार होत नाही आहे, जे सरकारने अकरा महिन्यानंतर जे जॉईनिंग झाल्यानंतर जे प्रमाणपत्र त्या ठिकाणी प्राप्त होतं आहे त्या प्रमाणपत्रामध्ये असं उल्लेख केलेलं आहे की हे कुठेही ग्राह्य धरलं जाणार नाही, हे कुठेही शासकीय कामामध्ये दाखवलं जाणार नाही. मग मला सांगा की हा हे पत्र देऊन नेमकं सरकार काय करू पाहत आहे? आज नंदुरबारमध्ये कमीत कमी पाच हजार सहाशेहून अधिक मुलं काम करतात, अजून या मुलांचा पगार होत नाही आहे. मी प्रशासक अधिकाऱ्यांनी सांगितले आम्हाला की दहा दिवसाच्या आत तुमचा सगळा पगार आम्ही करू, पण तरी देखील जर पगार येणाऱ्या काळामध्ये नाही झाला तर एक वेगळ्या पद्धतीचं श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून या नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात. माझ्यासोबत निलेश सर आहेत, निलेश वसावे सर आहेत, त्याचबरोबर आमच्या तालुक्यातील सगळे पदाधिकारी, प्रत्येक जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत जे राज्याचं नेतृत्व म्हणून आमच्यासोबत निलेश सर काम करतात, त्यांना देखील मी त्यांच्या माध्यमातून देखील आज या ठिकाणी पत्र देण्यात आलं. पण जर समजा सरकारने येणाऱ्या दहा दिवसामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आस्थापनाने सांगितलेलं आहे, मान्य कौशल्य विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे, शिवसाहेबांनी देखील सांगितलं की दहा दिवसात तुमच्या ज्या ठिकाणी काम करतात त्यांना मोफत आम्ही सोडणार नाही, तर आम्ही त्यांना शंभर टक्के पगार देऊ. पण असं जर नाही झालं तर यांना पगार जर नाही भेटला तर दहा दिवसामध्ये आम्ही येणाऱ्या काळामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन देखील या ठिकाणी छेडण्याचा इशारा या माध्यमातून देतो.